मम्मी, मम्मी, मला मॅगी लई खाऊ वाटली ग.
परी, माझं अंगण हिन लय दुखायला लागले बघ आणि आता चिव झोपा नाही व्हायलंच ताप. तुझं काय मध्येच मॅगी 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 करू नको. गपचूप जाऊन ती भांडी वासणं खेळत बस. मी काय करून देणार नाही.
अगं मम्मी, किती दिवस झालं ग मला मॅगीच नाही दिली.
किती बी दिवस असू दे नाही केलेली, पण आज काय मी करून देणार नाही. उगं तुझं तू खेळत बस, उगं मला वैताग देऊ नको. आई अंग दुखायलंय माझं.
तू देणार आहे का नाही एक सांग बरं.
अरे, मी काय मॅगी करून देणार नाही. मला अजून भांडी घासायचं. तुझं मध्ये मध्ये काय मॅगी मॅगी, मी करून देणार नाही.
मम्मी, प्लीज करून दे ग, मला लई खाऊ वाटली.
अरे, तसलं तोंड वाकडं ही करून प्लीज आणि प्लीज म्हणू नको बघ. तुला सांगते, आज खरंच माझं अंगण हिन लय दुखायला लागले, त्यामुळे मी करून देणार नाही. तू जाऊन भांडी बासणं कर, मला भांडी घासायच्यात. ही पोरगी झोपा नाही व्हायलंच ताप आहे.
मम्मी, तुझा आज घातला ड्रेस लय छान दिसायला लागलाय. कवा घेतला ग?
बाळा, तू किती जरी लाडीगुडी लावली ना तरी तुला मॅगी करून देणार नाही मी.
मम्मी, तुझा फक्त ड्रेसच चांगला दिसतोय, थोबाड नाही.
काय म्हणली परे? ही पोरगी ना लय आगाव व्हायला लागली वाच्यावर, हिला लय चुरचुर जीप चालायला लागली. थांब, तुझ्याकडे बघतेच चांगलं दमी चिव झोप होती.
पप्पा, पप्पा, मला मॅगीच खायची.
ए परी, मला काम करू दे, उगं बडबड करू नको माझा.
पप्पा, आज मला मॅगी लय खाऊ वाटली.
ए मॅगी खाणारी, तिकडे जा बरं. लय महत्वाचं काम चालू आहे माझं, मला हे आज लिहून द्यायचंय सगळं. डोकं खाऊ नको माझा.
अहो पप्पा, आज माझी मॅगी खायची लय इच्छा झाली व.
ए परी, जा तुझ्या आईकडं, देती तुला बनवून.
अहो पप्पा, मम्मी बसून आता लय बडबड केली व, देत नाही मॅगी करून.
देत नाही करून? मग जा तिकडं, उगं माझ्या मागं लागू नको. मला सगळे आज भरून द्यायचंय.
पप्पा, तुम्ही लय खुश, मला तुम्ही मॅगी नाही दिली तर मी तुम्हाला काम करून नाही देणार.
प्रगती, हिला मॅगी करून दे बरं, उगं माझं डोकं खायला लागली.
माझं इथं डोकं नाही मुलका दुखायला, मला काम पडले. मी काय करून देणार नाही बघा मॅगी न फिगी. द्या, तुम्हाला लय करून देऊ वाटते ना तर द्या करून.
ए प्रगती, तिला उगा दी मॅगी, उगं डोकं खाऊ नको माझं. मला रिपोर्ट लय मोठा लिहायचंय बाबा. नवी वही दिली साहेबांनी, सगळं रिपोर्ट द्यायचंय. मला लय काम आहे आज, तिला मॅगी दी करून.
मी बी काय बसलेलं नाही, तुम्हीच लय कामाचं लागून गेला. पाठीभर भांडी पडले की ही पोरगी झोप नाही व्हायला आणि डोकं तर माझं मुलकाचं दुखायला लागलं. आणि तसं तर आहे ना, घरात मॅगी शिल्लक नाहीच. जावा, आणा आणि करून द्या.
Oh no.
परे, उगाच शांत बस. मॅगी नाही घरात, नंतर आणतो तुला मॅगी. माझं काम होऊ दे आधी एवढं.
नाही बाबा, मला आताच पाहिजे म्हणजे आताच पाहिजे.
अगं परे, माझं डोकं नको ग खाऊ, मला लय काम पडलंय बघ. आणि तुला मॅगी आणण्यात ह्याच्यात माझा मरणाचा वेळ जाईल. मला आजच्या सगळं रिपोर्ट क्लिअर करायच्यात.
पप्पा, मला ती काही सांगू नका. मला मॅगी आत्ताच्या आत्ताच आणून द्यायची. मॅगी नाही 5च मिनिटं लागतात, नाहीतर तुम्हाला कामच करून देणार नाही तुम्हाला.
लय डोकं खायला लागली बघ. चल, तुला आणून देतो मॅगी. त्याच्याशिवाय तुझा शांत नाही बसायची तू. मॅगी मॅगी, एकतर एवढं मोठं काम पडलंय. चल.
ओ ओ, जाऊन गाडी बाहेर चालू करा. मी काय येडा म्हणून त्या तास झालं झोका देत नाहीये. मग अशी सांगितलं का येडं म्हणून सांगितलं होतं काय, जाताना गाडी बंद करून न्या म्हणून, आणि येताना चालू करून आले तर आणि पुढच्या जुळीपर्यंत येडी आहे काय मी तासभर झालं झोका द्यायला.
प्रगती.
काय?
तेवढी मॅगी करून दे की तिला.
लय सुरकुडा करून आणाय गेलताव ना, तर मॅगी स्वतःच करून द्या. पोरगी झोपली, मला भांडी घासायच्यात. एवढी मोठी पाठीवर भांडी पडली ती.
अगं प्रगती, तुझ्या पाया पडतो बघ, मला लय काम आहे बघ. रिपोर्ट मला सगळं लिहून द्यायची, प्लीज दे ना करून यार.
ह्या माणसाचं ना लय वैताग आहे आणि या पुरीचं कामाच्या नेटातच मध्ये मॅगी करून देईन, हे करून देते बाबा करून दे बाई इकडं. तुझा लय कार असतो माझं.
अगं मम्मी, पोटात आग पडली की लवकर.
बया, जरा दम काढ गाय, तुझ्या रानात काम सुद्धा हातातलं पडायला लागलं. कार आहे या पोरीचा खरंच.
अगं मम्मी, झालं का नाही ग?
अगं होतं ये बाया, तर दम काढ. हे बाया, हातातली कामं पडायला लागली.
अगं मम्मी, किती वेळ झालं ग? एवढं उशीर लागतात का?
अगं बाई, करतेच आहे. अगो, लय कार आहे बघ तुझं माग माझ्या खरंच.
अगं मम्मी, आजच्या दिवस होईल का नाही ग?
हे बाई, झाली मॅगी. जा बाहेर जाऊन बघ, देते आणून तुला मॅगी. चटकं बसायला काय पुढच्या गडबड. एवढं कसं पोटात हिच्या आग पडली कुणाला माहिती. अगं, त्या ते गिन्यान गेलं.
बया, मम्मी कवा आणती काय माहित, कसली आग पडली पोटात. अगं मम्मी, आणती ग, किती वेळ लागतोय ग? बघा बरं पप्पा, किती वेळ लागते द्यायला?
अगं परे, जरा दम काढ ग, देते आणून. आता दिलंय ना, आता दम निघा नका तुला शिजूस तर.
अगं बाई, आले ग, जरा दम काढ. हे बघ तर मॅगी खा. मी आता भांडी घासायला लागली बघ. आता जर आली ना ही त्यांच्याकडे तुला सबकच लावीन बघ.
आता चला, आता पप्पालाच मॅगी देते. पप्पा, ही धरा मॅगी. अहो पप्पा, मी माझ्या गॅसवर मॅगी केली तो तिकडे बघा.
मॅगी? अगं ही तर तुला मम्मीने बनवून दिली ना मॅगी.
अहो पप्पा, रोज रोज मी तुम्हाला खोटं खोटं देत होते ना मॅगी, मग आज मी तुम्हाला खरं खरं मॅगी दिली.
खरी खरी मॅगी?
पप्पा, रोज आपण भांडी कुंडी खेळतो का नाही, मग मी खोटी खोटी तुम्हाला मॅगी देत होती का नाही? आता म्हणून तुम्हाला खरं खरं दिली. अहो पप्पा, मला मॅगी खायची नव्हती, तुम्हाला खाऊ घालायची होती, म्हणून तुम्हाला मी दुकानाला नेलं होतं. अहो पप्पा, आपण भांडी बांधणं खेळतो तेव्हा तुम्ही कसं करता? असं खात होता का नाही? आता ओरिजिनल मध्ये खावा.
देवा, अगं आधीच सांगायचं होतं की तुला भांडी गुंडीसाठी मॅगी बनवायची होती. इथं काम धंदा सोडून तुला मॅगी आणायला नेलोय. आता आईला कळल्यावर तर काय तुझं खरंच नाही बघ.
काय चाललंय हो कालवा?
अगं प्रगती, ही मॅगी आणली का? हिनं भांडी बासनासाठी मॅगी आणायला लावली आणि मला म्हणती की रोज तुम्हाला मी भांडी बासनं खेळताना खोटी खोटी खाऊ घालत होते ना, आज तुम्हाला खरी खरी खाऊ घातली. आणि मला म्हणती गॅसवर बघा तो का मॅगी कशी केली.
अगं काय बेकार पुरगी आहेस ग तू. हा, मला चटकं तीनदा बसलं. इथं काम पडलं एवढं मोठं मला आणि भांडी कुंडी खेळायसाठी मॅगी करायला लागली. इथून पुढे तू मॅगी तर माग, अजिबात देणार नाही मॅगी करून तुला आता इथून पुढे, आणि आणणार तर घरात नाहीच.
बघ, तुला म्हणलं होतं का नाही, आता नाही मॅगी मिळणार इथून पुढे. मॅगीचं नाव सुद्धा काढू नको आता. मम्मी लय तापली.
मम्मी, इथून पुढे नाही करणार मग.